बुध बाजाराला परवानगी द्या या मागणीकरिता शेकडो व्यावसायिकांनी मनपावर मोर्चा काढला आहे. नगरसेविका नाजिया पठाण यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चेकरांनी मनपाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या देत मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांची भेट घेत मागण्याचे निवेदन सादर केले आहे. यावर संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन आयुक्तांनी शिष्टमंडळाला दिलं आहे. विवादित जागा असल्याने मनपाने काही दिवसांपूर्वीच बुध बाजार भरण्याची परवानगी नाकारली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या व्यावसायिकांसह नगरसेविका, परिसरातील नागरिकांनी एकत्र येत मोर्चा काढला आहे. देवपूरहून निघालेला मोर्चा मनपावर येऊन धडकला. मनपाच्या प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी करत बुध बाजाराला परवानगी देण्याची मागणी केली आहे. यावेळी पोलीस प्रशासनाने मोर्चेकऱ्यांना प्रवेशद्वारावरच रोखून धरले होते.
महानगर पालिका के सामने बुध बाजार के सारी लेडीज और हमारे जेंट्स जो गरीब गोर गुरबा है, जो यतीम है और जो बेवा है, जिनका कोई रोजी का वो जरिया नहीं है, वो वहाँ पर आज 15 साल से पेट भर रहे हैं। तो ये बुध बाजार वहाँ पर बंद करवा दिया गया। आज उसके लिए हमने बड़ा मोर्चा निकाले हैं और मोर्चे में हमारी ये मांग है महानगर पालिका से कि जो हमारे गरीब औरतें हैं जो वहाँ पेट भर रही है, आज 15 साल से पेट भर रही है, उनका कहीं ना कहीं इंतजाम कर कर दे, उनको पेट भरने के लिए एक स्टॉल लगा कर दे। महानगर पालिका ये इतना अत्याचार कर रही है गरीबों के ऊपर, कहीं अतिक्रमण का, कहीं कुछ, उनको ये दूसरे काम नहीं दिखते। शहर के विकास के लिए उनको ना रोडें दिखती, ना सड़कें दिखती है, ना उन कचरे का कुछ करते हैं। देखो तो जगह जगह कचरा, ये कहते हैं कि हम शहर की खूबसूरती कर रहे हैं, ये कैसी खूबसूरती है? मैं कहना चाहती हूँ डॉक्टर सुभाष बाबा जी भामरे से कि आप खासदार है, आपका हक है कि आप धुले शहर का विकास करें। आप कैसा विकास करें? आज गरीबों के पेट पर लात मारकर आप विकास करें। गरीबों का कौन है? ये गरीबों को कहीं ना कहीं आपको स्टॉल लगा कर देना ही पड़ेगी और ये बुध बाजार चालू करना पड़ेगा। इसके लिए आज हमने यहाँ पर मोर्चा निकाले। हमारी सारी लेडीज यहाँ पर
वसूल करती है।
महानगर पालिका ये गरीबों से टैक्स वसूल करती है। हर हफ्ते ये पावती भरते हैं गरीब लोग, इसके बावजूद उनको यहाँ से हटाया जा रहा है। मेरा महानगर पालिका से यही मांग है कि बुध बाजार फिर से दोबारा चालू किया जाए, उनको अच्छी तरह से स्टॉल बनाया जाए, स्टॉल दिया जाए। जो रोड का मसला है वहाँ का, जो हमारा नेहरू नगर से रोड बस स्टैंड के पास जाता है, तो हम वो रोड को खाली करके देने के लिए हम तैयार है, हमको रोड का रास्ता बना कर देंगे, लेकिन गरीबों को हर जगह पे ही अच्छी सुविधा दी जाए, उनको अच्छी तरह से स्टॉल बनाकर दी जाए।
मी आयशा अन्सारी, एक समाजसेविका असून हे लोकांची जे तक्रार आहे ते मोडण्यासाठी इथे जमा झालेले आहे. ते लोक यांचा बुध बाजार एक मोकळ्या मैदानात बस स्टँड बस स्थानकाजवळ जी जागा मोकळी आहे तिथे हे भूत बाजार भरत होते. यांच्यामध्ये सर्व निराधार व विधवा बाया आहेत. तर या बायांना आणि काही माणसे आहेत, त्यांचे मुले त्यांचं पालन पोषण करत नाही. त्या लोकांनी तिथे दुकान लावलेली आहे, पण ती दुकान विनाकारण जे रोडावर गाडी लावतात त्यांना तुम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू शकतात.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील रमजान बाबा नगरात असलेल्या एका खोलीमध्ये अवैध रिक्षांमध्ये गॅस भरणाऱ्यांना एलसीबीच्या पथकाने पकडले असून त्यांच्याकडून रिक्षासह 1,45,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या ठिकाणाहून गॅस चोरी करून गाडीत भरत असताना साबीर शहा भोलू शहा वय 44 राहणार रमजान बाबा नगर 80 फुटी रोड धुळे व मोहम्मद कामरान गुलाब हमीद वय 27 वर्ष राहणार सर्वे क्रमांक 10 बादशाह खान नगर मच्छी बाजार मालेगाव असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींचे नाव आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार सदरची कारवाई करण्यात आली आहे.
गुप्त बातमीदारावर बातमी मिळाली होती की आझादनगर पोस्टेच्या हद्दीत काही इसम हे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरून ते गाडीच्या गॅसमध्ये भरत आहेत, अशी बातमी मिळाली. त्या अनुषंगाने आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली होती आणि त्या ठिकाणी दोन इसम शाबीर शहा बोलू वय 44 वर्षे तसेच मोहम्मद कामरान गुलाम अहमद वय 27 वर्षे हे मिळून आले. ते विना परवाना गॅस सिलेंडरमधून गॅस काढून ते गाडीच्या टाकीत गॅस भरत असताना मिळून आले. त्यांना सदरील वाहन व मालमत्ता ही सर्व ताब्यात घेण्यात आलेली आहे. एकूण 1,45,000 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे व आरोपीवर पुढील कारवाई चालू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक योगेश राऊत, पोलीस शिपाई कमलेश सूर्यवंशी, पोलीस शिपाई देवेंद्र ठाकूर, पोलीस शिपाई जगदीश सूर्यवंशी यांनी केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यात अवैध पदार्थांची विक्री आणि तस्करी मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर आता धुळे जिल्हा एलसीबीच्या पथकाने पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात दमदार कामगिरी करत धुळ्यात गुंगीकारक औषधे व गोळ्यांची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दंडेवाला बाबा नगरातील विकी चौधरी याच्या घरावर छापा टाकत औषधांच्या बाटल्या जप्त केल्या असून त्याला ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असता त्याने इतर तिघांची नावे सांगत त्यांच्याकडील 580 गुंगीकारक औषधांच्या बाटल्या, 340 गोळ्यांची पाकिटे असा 1,03,630 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौघांविरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत विकास उर्फ विकी मोहन चौधरी वय 36 राहणार दंडेवाला बाबा नगर मोहाडी याच्या घरावर छापा टाकत अधिक विचारपूस केली असता त्याने लोकेश अरुण चौधरी वय 30 राहणार देवपूर, प्रमोद अरुण येवले वय 34 राहणार देवपूर व मुकेश आनंदा पाटील वय 35 राहणार वाडी भोकर धुळे यांची नावे सांगितल्याने चौघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मध्ये काही नार्कोटिक्स आणि सायकोट्रॉपिक जे सबस्टन्सेस ॲक्ट आहे त्यानुसार त्याची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. त्यानुसार LCBच्या टीमने आपण एक विकास उर्फ विक्की मोहन चौधरी हा दंडेवाला बाबानगर मोहाडी येथे राहणारा इसम आहे, याच्या घराची हाऊस सर्च केली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकारचे टॅबलेट्स आणि सिरप्स मिळतील अशी एक बातमी होती. त्या अनुषंगाने आपण हाऊस सर्च केला असता त्याच्याकडे आपल्याला 170 बाटल्या कोडिन फॉस्फेट आणि 170 स्ट्रिप्स अल्फ्राझोलाम म्हणजे जे गुंगीकारक हे आहेत, ते मोठ्या प्रमाणात त्याचा हल्लीचे तरुण मुलं ॲडिक्शन करतात, त्याचा आपल्याला तसं मिळालं. त्याच्याकडे पुढे चौकशी करताना आपल्याला असं कळलं की रिंकू मेडिकल जे आहे त्यांच्याकडून याने हे हा सगळा माल आणलेला आहे. त्याच्यामुळे तिथे काम करणारा लुकेश चौधरी याला आपण ताब्यात घेतलं. त्या रिंकू मेडिकलचा जो मालक आहे त्याचं नाव आहे प्रमोद अरुण येवले, देवपूर धुळे राहणारा, याला देखील आपण त्याच्यामध्ये अटक केली. त्याला अटक केल्यानंतर त्याच्या घरीसुद्धा आपल्याला 210 कोडिन फॉस्फेटच्या बाटल्या मिळाल्या. त्याच्यानंतर पुढे असं कळलं की त्याला एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्याचं नाव आहे मुकेश आनंदा पाटील, हा वाडी भोकर धुळे येथे राहतो, की त्याने त्याला ते सप्लाय केलेलं आहे असं बातमी कळल्यानंतर आपण त्याच्या घरी पण सर्च घेतली. त्याच्या घरी पण आपल्याला कोडिन फॉस्फेटच्या 200 बाटल्या आणि अल्प्राझोलमच्या 180 स्ट्रिप्स असा माल मिळाला. तर एकूण आपण याच्यामध्ये 580 बाटल्या कोडिन फॉस्फेटच्या जप्त केलेल्या आहेत आणि जवळजवळ 5100 गोळ्या अल्प्राझोलाम याच्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि 4 आरोपींना याच्यामध्ये आपण सध्या अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर NDPS म्हणजे narcotic drug and psychotropic substances act याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे आदींनी ही कारवाई केली आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. सुरत भुसावळ रेल्वे रुळावरून नवापूर रेल्वे गेट क्रमांक 69 या ठिकाणी रस्त्याच्या दुरुस्तीचे काम होणार असल्यामुळे 14 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत वाहतुकीसाठी हा मार्ग बंद करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या सुरत नवापूर महामार्गाच्या कामासाठी नवापूर रेल्वे फाटक 6 दिवसांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. यामुळे वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागणार असून यासाठी पर्याय मार्ग म्हणून नेत्रक ते शेवाळी आणि इतर महामार्गावरील वाहतूक वाढवण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर गुजरात राज्यात वाहन ये जा करत असतात, त्यामुळे हा महामार्ग महत्त्वाचा असून या महामार्गाचे काम जलद गतीने सुरू असल्याने वाहनधारकांना याचा मोठा मनस्ताप होणार आहे. महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर वाहनधारकांचा वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणावर वाचणार आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी 2,19,000 रुपयांचा डल्ला मारण्याची घटना भडगावात घडली आहे. दरम्यान चोरटे पळत असताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे. भडगाव शहरातील विद्यानगर चाळीसगाव रोड या भागात डॉक्टर प्रकाश दत्तात्रय शिंदे यांच्या निवासस्थानी चोरीची ही घटना घडली आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होत चोरीच्या घटनेचा पंचनामा केला आहे. या प्रकरणी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरट्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या चोरट्यांचा शोध उपविभागीय पोलीस अधिकारी अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार रावते, पोलीस कॉन्स्टेबल नितीन जाधव, नितीन बामणे, गणेश पाटील हे सदरच्या गुन्ह्याचा तपास करत आहेत. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.